श्री नवनाथ कथासार अध्याय पस्तीसावा रेवणनाथास सिद्धीची प्राप्ती त्याची तपश्चर्या व वरप्राप्ती सरस्वती ब्राह्मणाच्या मृतपुत्राकरिता यमलोकी गमन रेवणनाथाने एका सिद्धी कलेस भुलून दत्तात्रेयास परत पाठवल्यानंतर रेवणनाथ शेतात गेला दत्तात्रेयाने त्याची त्यावेळची योग्यता ओळखूनच एका सिद्धकलेवर त्यास समजावून वाटेस लावले होते रेवणनाथ शेतात गेला व काम झाल्यावर तो मंत्रप्रयोगाचे गाणे गाऊ लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष येऊन उभी राहिली व कोणत्या कार्यास्तव मला बोलावले म्हणून विचारू लागली प्रथम त्याने तिला नाव विचारले तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले ज्यावेळेस दत्तात्रयाने रेवणनाथात सिद्धी दिली होती समयी त्यांनी तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते की सिद्धी काम करावयास प्रत्यक्ष येऊन हजर राहील व तू सांगशील ते कार्य करील जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर आहेत तेवढे सर्व ती एका अर्धक्षणात पुरवील सारांश जे जे तुझ्या मनात येईल ते ती करील यास्तव जे तुला कार्य करावायचे असेल ते तू तिला सांग अशी तिच्या पराक्रमाची परस्पुष्टता करून दत्तात्रयाने त्यास बीजमंत्र सांगितला होता ती सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो निस्पृह होता एके दिवशी तो आनंदाने मंत्रप्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नावाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमानंद झाला त्याने हातातील औत व दोर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णाची करून मला चमत्कार दाखवू म्हणजे तू सिद्धी आहेस अशी माझी खात्री होईल मग मला जे वाटेल ते काम मी तुला सांगेन त्याचे भाषण ऐकून महिमा सिद्धी म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवीन मग तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या डोंगराप्रमाणे निर्माण करून दाखवल्या त्याची खात्री झाली मग तो तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्याजवळ असशील म्हणजे मला जे पाहिजे ते मिळण्यास ठीक पडेल त्यावरती म्हणाली मी आता तुझ्या सनीत राहील परंतु जगाच्या नजरेस न पडता गुप्त रूपाने वागेन तू माझ्या दर्शनासाठी वारंवार हेका धरून बसू नको तुझे कार्य मी ताबडतोब करीत जाईन रेवणनाथांनी तिच्या म्हणण्यास रुकार दिल्यावर ती सुवर्णाची रास अदृश्य करून गुप्त झाली मग रेवणनाथ संध्याकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्त निजला दुसऱ्या दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट का म्हणून करावे मग दुसऱ्या दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रहर दिवसपर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहन सारूक हा त्यास मनाला मुला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाही हे ऐकून रेवणनाथाने उत्तर दिले की शेतात जाऊन व रात्रंदिवस दिवस कष्ट करून काय मिळवायचे आहे त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात गेले पाहिजे शेत पिकले पाहिजे पोटाची काळजी करावयास नको नाही तर खावयाचे हाल होतील व उपाशी मरावयाची पाळी येईल यावर रेवणनाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे काही कारण राहिले नाही ते ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी काही श्रीमंती आहे मी एक एक दिवस कसा लोटीत आहे हे माझे मलाच ठाऊक ते ऐकून रेवणनाथ म्हणाला उगीच तुम्ही खोटे बोलता सारे घर सोन्याचे व धान्याने भरलेले आहे मी बोलतो हे खरे की खोटे ते एकदा पाहून तरी या उगीच काळजी का करता मग बाप पाहू लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशी पडलेल्या दिसल्या त्यावेळेस त्यास मोठेच आश्चर्य वाटले मग हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात ठसले व तो रेवणनाथाच्या वागू लागला रेवणनाथाचा बंधुलगाव मोठा असून रहदारीच्या रस्त्यावरच होता यामुळे गावात नेहमी पांथस्थ येत असत रेवणनाथास सिद्धी प्राप्त झाल्यानंतर गावात येणाऱ्या पांथस्थास रेवणनाथ इच्छा भोजन घालू लागला ही बातमी साऱ्या गावात पसरली मग लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या त्याच्या घरी जाऊ लागल्या वस्त्र पात्र अन्न धन आदी करून जे जास्त पाहिजे ते देऊन रेवणनाथ त्याचे मनोरथ पूर्ण होत असे रोगी मनुष्याचे रोगही जात असत मग ते त्याची कीर्ती वर्णन करून जात त्यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला सर्व लोक त्यास रेवणसिद्ध असे म्हणू लागले इकडे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बंदुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्रीगुरूंचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी त्यास भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याने विचारल्यावरून लोकांनी रेवणसिद्धीची समूळ माहिती सांगितली ते ऐकून रेवणनाथ चमसनारायणाचा अवतार आहे असे मच्छिंद्र मनात समजला नंतर जास्त माहिती काढण्याकरिता झाला म्हणून मच्छिंद्रनाथाने गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण कौन? हे कोणी सांगेना मग मच्छिंद्रनाथाने काही पशु पक्षी वाघ सिंह निर्माण करून त्यास तो आपल्या अंगाखांद्यावर खेळून एके ठिकाणी खावयास घालू लागला हा चमत्कार पाहून हा सुद्धा कोणी ईश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथाविषयी लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी रेवणसिद्धाच्या कानावर घातला व हा अद्भुत चमत्कार हे व्रत ऐकून रेवणनाथ स्वतः तेथे पाहावयास गेले सिंह वाघ आदी करून हिंस्र जनावरे तसेच पशु पक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथांच्या अंगाखांद्यावर नैवेर्य खेळत आहेत असे पाहून त्यास फार चमत्कार वाटला रेवणनाथ घरी गेला व दत्त मंत्र प्रयोग म्हणतात प्रत्यक्ष सिद्धी येऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या कारणास्तव बोलावले म्हणून विचारतात तो म्हणाला मच्छिंद्रनाथांप्रमाणे पशु पक्षांनी माझ्या खांद्यावर प्रेमाने खेळावे व माझ्या आज्ञेत असावे असे झाले पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मवेत्या वाचून दुसऱ्याच्या हो होणार नाही या सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रथम तू ब्रह्मवेत्ता हो मग रेवन सिद्धाने तिला सांगितले की असे जर आहे तर तू मला ब्रह्मवेत्ता कर तेव्हा तिने सांगितले की तुझा गुरु दत्तात्रय सर्व समर्थ आहे यास्तव तू त्याची प्रार्थना कर म्हणजे तो स्वतः येऊन तुझ्या मनासारखे करील असे सिद्धीने सांगितल्यावर तसे करण्याचा त्याने निश्चय केला मग ज्या ठिकाणी पूर्वी दत्तात्रयाची भेट झाली होती त्या ठिकाणी रेवणनाथ जाऊन तपश्चर्येस बसला दत्तात्रयाची केव्हा भेट होते असे त्यास झाले होते त्याने अन्नपाणीसुद्धा सोडले व झाडांची उडून आलेली पाणी खाऊन तो निर्वाह करू लागला त्याने करून त्याच्या हाडांचा सांगाडा मात्र दिसू लागला रेवणनाथाचा गुरु कोण हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुने अर्धवट शिष्य का तयार केला म्हणून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटत होते त्याने रेवणनाथाबद्दल चौकशी केली पण त्याचा गुरु कोणही लोकांस माहिती नव्हती ते फक्त त्याची बरीच प्रशंसा करीत उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यात रेवणनाथ मागेपुढे पाहत नसे यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने या सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने तो शोध काढण्याकरता अनिमा नरिमा लघिमा महिमा इत्यादी आठही सिद्धीस बोलावले त्या येताच त्याच्या पाया पडला त्यावेळेस नाथाने त्यास विचारले की रेवण सिद्धाच्या सेवेस कोणत्या सिद्धीची कोणी योजना केली आहे हे मला सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याच्या सेवेत राहण्यासाठी श्री दत्तात्रेयांची मला आज्ञा झाली आहे मग हा रेवणनाथ आपला गुरुबंधू होतो असे जाणून त्यास सहाय्य करावे असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले त्यांनी लगेच तेथून निघून गिरनार पर्वती येऊन श्री दत्तात्रयांची भेट घेतली व रेवण सिद्धीचा सर्व मजकूर कळवला आणि त्याच्या हितासाठी पुष्कळ रदबदली केली मच्छिंद्रनाथ म्हणाला महाराज रेवन सिद्ध हा प्रत्यक्ष चमस नारायणाचा अवतार होय तो तुमच्यासाठी दुःख क्लेश भोगत आहे तर आपण आता त्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे ते ऐकून मच्छिंद्रनाथास समागमी घेऊन दत्तात्रय प्राणास्त्राच्या साह्याने रेवणनाथापाशी आले तेथे तो काष्टाप्रमाणे कृष झालेला पाहिल्यावर दत्तात्रेयास कळवळ आला व त्यांनी त्या स्फोटाशी धरले रेवणनाथाने दत्तात्रयास पायावर मस्तक ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला तेने करून त्याच्या अज्ञान व द्वैत यांचा नाश झाला मग वज्रशक्ती आराधून दत्ताने रेवणनाथाच्या कपाळी भस्म लावले त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर त्याचबरोबर घेऊन दत्तात्रय व मच्छिंद्रनाथ गिरणार पर्वती गेले तेथे दिवस ठेवून घेऊन शस्त्रास्त्राचा निपुण केला तेव्हा आता आपण एकरूप झालो असे रेवणनाथास होऊन रेवणनाथाजवळ येत व त्याच्या पाया पडत दत्ताने रेवणनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथांप्रमाणे शस्त्रास्त्रांत विद्यांत निपुण करून त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते उभयता मार्तंड पर्वती गेले तेथे त्यांनी नागेश्वर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर मिळून साबरी मंत्र सिद्ध केले सर्व विद्येत परिपूर्ण झाल्यानंतर गिरणार पर्वती येऊन तेथे मावंदे घालण्याचा रेवणनाथाने बेत केला त्या समारंभास विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोहोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव रेवणनाथास वर देऊन आपापल्या स्थानी गेले रेवणनाथही दत्तात्रेयाच्या आज्ञेने तीर्थयात्रा करावयास निघाला त्याकाली मानदेशात विटे तीर्थयात्रा गावात सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत असे त्याच्या स्त्रीचे नाव जानविका त्यांची एकमेकावर अत्यंत प्रीती त्यास मुले होत पण ती वाचत नसत आठ दहा दिवसात ती मुले मरत याप्रमाणे त्याचे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र मात्र दहा वर्षापर्यंत वाचला होता व वा आता यास भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने अतिहर्षाने ब्राह्मण भोजन घातले त्यासमयी पंचपक्वानी केली होती व प्रयोजनाचा बेत उत्तम ठेवला होता त्याच दिवशी त्या गावात रेवणनाथ आला तो भिक्षा मागव्यास फिरत असता त्या ब्राह्मणाकडे गेला त्यास पाहताच हा कोणी सत्पुरुष आहे असे ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा ब्राह्मणाने त्यास जेवून जाण्याचा आग्रह केला व त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले त्यास रेवणनाथाने सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्णाचे व तू ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाही हे ऐकून तो म्हणाला या कामी जातीचा विचार करणे योग्य नाही मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्याचे म्हणणे मान्य केले मग रेवणनाथ त्याच्याबरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्यास पात्रावर बसवले हो व त्याचे भोजन होईपर्यंत आपण जवळच बसून राहिला जेवणासाठी ताटे करून त्याने भोजनास वाढले व नाथाची प्रार्थना केली की महाराज आजचा दिवस येथे राहून उदय जावे त्याची श्रद्धा पाहून रेवणनाथाने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला व तो दिवस त्याने तेथे काढला रात्री पुन्हा भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथास आग्रह केला परंतु दोन प्रहरी भोजन येथेच्या झाल्याने रात्री शुधा लागली नाही ती आस्तवणीत नित्याने मोरकल्यानंतर नाथाने तसेच शयन केले त्यावेळी तो ब्राह्मणनाथाचे चरण चुरीत बसला मध्यरात्र झाली असता अशी गोष्ट घडली की आईजवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटवीने झडप घालून कासावीस केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्यास हाका मारू लागली तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केलेल्या पापाचे फळ भोगत आहोत यास्तव आपण सुख लाभणार कोठून आता जसे होईल तसे हो तू स्वस्थ राहा मी उठून आलो तर नाथांची झोप मोडेल यास्तव माझ्याने येवत नाही जर झोप मोडली तर गोष्ट बरी नाही इतके ब्राह्मण बोलत आहे तो यमाच्या दूतांनी पास टाकून मुलाच्या प्राणाचे आकर्षण केले व मुलाचे शरीर तसेच तेथे पडून राहिले मुलगा मरण पावला असे पाहून जानवी मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली प्रात काळ झाला तेव्हा नाथास रडता शब्द ऐकू येऊ लागला तो ऐकून त्याने कोण रडते म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारले त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको अज्ञपणे रडत आहे ते ऐकून मुलास घेऊन ये असे नाथाने त्यावरून तो स्त्री जवळ जाऊन पाहतो तो पुत्राचे पडले मग नाथास निवेदन केले ही दुःखदायक वार्ता ऐकून नाथास यमाचा राग आला तो म्हणाला मी या स्थळी असता यमाने हा डाव साधून घेतला कसा आता यमाचा समाचार घेऊन त्यास जमीन दोस्त करून टाकतो असे बोलून मुलास घेऊन येण्यास सांगितले मग सरस्वती ब्राह्मणाने तो मुलगा नाथान ठेवला त्या प्रेताकडे पाहून नाथच परमखेद झाला मग तुला एवढाच मुलगा की काय असे नाथाने हे सातवे बालक म्हणून सांगितले व म्हटले माझी मागची सर्व मुले जन्मल्यानंतर पाच सात दिवसातच मेली फक्त हाच दहा वर्ष वाचला होता आम्ही प्रारब्धहीन आमचा संसार सुफळ कोठून होणार जे नशिबी होते ते घडले याप्रमाणे ऐकून रेवणनाथाने सरस्वती सांगितले की तू तीन दिवस या प्रेताचे नीट जतन करून ठेव हे असेच्या असेच राहील नाचणार नाही आता मी स्वतः यमपुरीस जाऊन तुझी सातही बालके घेऊन येतो असे सांगून नाथाने अमर मंत्राने भस्म मंत्र मुलाच्या अंगास लावले व यानास्त्राच्या योगाने तो ताबडतोब यमपुरीस गेला प्रेवणनाथास पाहताच यमधर्म सिंहासनावरून उतरला व त्यास आपल्या आसनावर बसून त्याने त्याची षोडशोपचाराने पूजा केली आणि अतिनम्रपणाने येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवणनाथाने म्हटले यमधर्मा सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या मुलास कसा घेऊन आलास आता न ती गोष्ट घडली तरी चिंता नाही परंतु तू त्याचा पुत्र पुत्र परत दे आणि त्याचे सहा कोठे थे ठेवले आहेस तेही आणून दे हे न करशील तर माझा राग मोठा कठीण तुझा फडशा वाढून घेऊन जाईन तेव्हा यमधर्माने विचार केला की ही जोखीमदारी आपण आपल्या अंगावर घेऊ नये शंकरांकडे मुखतारे आहे असे सांगून त्यास कैलासास दाडावे मग तिकडे पाहिजे ते हो असे मनात आणून तो म्हणाला महाराज माझे म्हणणे नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावे विष्णू शंकर व ब्रह्मदेव हे तिघेही या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्यांच्या चाजने चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही त्याचे सेवक आहोत यास्तव मारण्याचे वा तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासास जावे व शंकरांपासून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून न्यावे ते तसेच त्यांच्याजवळ आहेत त्यांचे मन वळवून आपला कार्यभाग साधून घ्यावा ते ऐकून रेवणनाथ म्हणाला तू म्हणतोस हे काम शंकरांचे आहे तर मी आता कैलासात जातो असे म्हणून रेवणनाथ तेथून उठून कैलासात शंकरांकडे जावयास निघाला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः